नमस्कार लाडक्या बहिणींनो, स्वागत आहे तुमचं आपल्या या माहितीपूर्ण यूट्यूब चॅनलमध्ये. तर लाडक्या बहिणींसाठी एक आनंदाची अशी बातमी आलेली आहे. लाडक्या बहिणींचा जो ऑक्टोबर महिन्याचा जो हप्ता आहे तो आता लवकरच यायला सुरुवात होणार आहे आणि या संदर्भात निधी वितरणाचा जो जी जी आर आहे तो आता प्रस्थापित झालेला आहे. तर त्याबद्दल आपण आता थोडक्यात माहिती बघूयात. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी निधी वितरण करण्याबाबतचा हा जी आर आहे आणि हा एकोणतीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजीचा म्हणजे आजचाच हा जी आर आहे. आणि मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेसाठी शासनाकडून आता निधी वितरण करण्यात आलेला आहे. तर तुम्ही बघू शकता चारशे दहा पॉईंट तीस कोटी एवढा निधी एवढा निधी प्रशासकीय विभाग प्रमुख म्हणून सचिव महिला व बाल विकास विभाग यांच्या यांच्यासाठी वितरण प्रणालीवर विस्तारित करण्यासाठी शासन मान्यता प्रदान करण्यात येत आहे. नि जी आर प्रस्थापित झालेला आहे. याचा अर्थ असा की दोन तीन दिवसातच आपल्या अकाउंटमध्ये पैसे यायला सुरुवात होणार आहे. तर माहिती कशी वाटली, उपयुक्त वाटल्यास चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.